चेहऱ्यावर मुलतानी माती लावण्याचे अनेक फायदे आहेत हे सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का मुलतानी माती लावण्याचे तोटे देखील आहेत. मुलतानी माती बारीक सिलिकेट आणि अनेक खनिजांपासून बनवलेली असते. सुंदर त्वचा, गुळगुळीत आणि चमकदार केस मिळवण्यासाठी मुलतानी मातीचा उपयोग होतो. मुलतानी मातीचा प्रमाणात उपयोग केला तर चेहऱ्याला तसं काही होत नाही, पण तुम्ही जर नियमित आणि सतत मुलतानी मातीचा चेहऱ्यावर वापर करत असाल तर ते तुमच्या चेहऱ्यासाठी हानिकारक ठरू शकतं. तर मुलतानी मातीचे नेमके साईड इफेक्ट्स काय आहेत ते आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नंबर एक, तुमची त्वचा नाजूक असल्यास मुलतानी मातीचा वापर करणं तुम्ही शक्यतो बंद करा. नाजूक त्वचेवर सारखी मुलतानी मातीचा लेप लावल्यास त्वचेवर इन्फेक्शन होण्याची शक्यता अधिक असते. नंबर दोन, कोरड्या त्वचेवर म्हणजेच ड्राय स्किन असणाऱ्यांनी मुलतानी माती लावण्याआधी त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल, बदामाचं तेल किंवा मध मिक्स करा आणि त्यानंतरच तुम्ही चेहऱ्यावर लावा. जर तुम्ही मुलतानी माती डायरेक्ट चेहऱ्याला लावली तर तुमची त्वचा अजून ड्राय पडू शकते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या देखील येऊ शकतात. नंबर तीन, मुलतानी माती चेहऱ्यावर जास्त प्रमाणात लावल्याने त्वचेवर ताण पडतो आणि त्वचा देखील खूप अशी ताणायला लागते. नंबर चार, जर तुम्हाला कायम सर्दी खोकला असेल तर मुलतानी मातीचा जास्त वापर करू नका. थंड असलेल्या मुलतानी मातीच्या वापरामुळे सर्दी आणि खोकला वाढण्याची शक्यता जास्त असते. नंबर पाच, ज्यांची स्किन खूप ऑइली असते ते लोक मुलतानी मातीचा लेप चेहऱ्यावर लावतात, पण अशा वेळी ऋतू पाहूनच हा लेप चेहऱ्यावर लावावा. हिवाळ्यात जास्त मुलतानी मातीचा लेप चेहऱ्याला लावू नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.